जालना तू कुठे? सत्तरला कुठं? बरं बरं, येऊ राहील तिकडंच.
बघा किती मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे वडापाव बनला जातो. इकडे ही चटणी आहे. वडापाव खाण्यासाठी आलेले आहे. वडापाव तळणं चालू आहे मोठ्या क्वांटिटीमध्ये. जालन्यामध्ये आहे मुंबईचा वडापाव मोठ्या प्रमाणात. असं दिसतं ना एकदम मोठ्या याच्यामध्ये. बघा किती मोठी गर्दी आहे. जार मधून पाणी गळायला.
त्याचं काही याचा नाही बघायचं किती कशी फटाफट लावतो बघ ना.
हा बघा मित्रांनो, पंधरा रुपयाला वडापाव आहे. टेस्ट एकदम छान आहे.
तुला घ्यायचं का?
नक्की वडापाव खायला या.
घे ना, घे ना,
आम्ही पण वडापाव खायला आलो होतो. मला माहीत नव्हतं, पण आमचे मित्र आहे त्यांनी आम्हाला इथं आणलं होतं. ॲडव्होकेट बाळासाहेब डाके. हे हा काय म्हणले?
एक घे ना, एक घे ना.
हा तेवढा आहे. तर मित्रांनो बघू शकता आता इथं वडापाव येणार आहे.
टेस्ट
बघा किती गर्दी आहे. बघा कशी सर्व्हिस आहे.
चार एक देऊन टाक. स्वच्छता एक नंबर आहे.
सर्व्हिस बघा फक्त तुम्ही, सर्व्हिस बघा किती फास्ट आहे. आता हे सर्व्हिस चालू होणार आहे. तेव्हा तिकडं तिथून वडापाव घेऊन येतं.
आम्हाला दोन देणार म्हणजे आता.
आम्हाला आता दोन वडापाव देणार आहे आणि चांगली टेस्ट लागली तर आम्ही परत आता हे बघा वडे आलेले, पाव पण आहे झालेलं आहे.
बाळासाहेब बोललेलं तरी
हा बघू शकता.
इथं असे पान गर्दी
कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघा. बघा गर्दी बघा किती हे झालेली,
चवलंय राव, लयच भारी, फार गरमा गरम आहे.
गरमागरम. दादा आम्हाला दोन टाका बरं, दोन पहिले.
सुनील राजे
कुठे गेले सुनील राजे कुठे?
ते सुनील
हे बघा, हे बघा थाळी आलेली. हे बघा वडापाव बघा गरमागरम आलेले टाकले.
किती लावला म्हणून.